Riteish sir आर्याला घराबाहेर काढणार आहे का? ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. पुन्हा एकदा स्वागत आहे Bigg Boss विचार मंचमध्ये. तर कालच्या ते टास्कमध्ये म्हणजे ते मोती उचलायचा होता, म्हणजे ते डायमंड उचलायचा होता, त्यामध्ये ती आर्याचा एक स्ट्रॅटेजी होती की म्हणजे निकीला त्या वॉशरूम एरियामध्ये येऊन द्यायचं नाही, म्हणून ती निक्की आर्या दरवाजा बंद करत होती, तर निक्की धक्का मारून ते तिला पुश करून म्हणजे आतमध्ये येण्याचा प्रयत्न करत होती. मग निक्कीचा आर्याला हात लागला तोंडावर, मग त्या आर्याने तिला कानाखाली मारले. हे स्पष्टीकरण आपल्याला एपिसोडमध्ये दाखवलंय. पण आता आर्याने सांगितलं की म्हणजे तिने पहिल्यांदा माझ्यावर म्हणजे तिचा हात लागला, त्यामुळे मी हात उचलला. बट आता म्हणजे ह्याच्यात काय माहिती, बिग बॉसच्या घरात नियम काय माहिती आहे का, फिजिकली व्हायलन्स अलाउड नाही. ती बोलते तिने पहिल्यांदा व्हायलन्स केला त्यामुळे माझ्याकडनं चुकून हात उचलला, पण हे बिग बॉसच्या घरात सहन केलं जाणार नाही. म्हणजे हा बिग बॉसमध्ये हा नियमच आहे, म्हणजे जो फिजिकल व्हायलन्स करतो त्याला घराबाहेर काढण्यात येतं. कारण की बिग बॉस सेकंडच्या एपिसोड सीझनमध्ये जेव्हा त्या समीर, I think समीरच होते ते शेफ, त्यांनी नेहावर हात उचलला होता तेव्हा त्यांना घराबाहेर काढलं होतं. म्हणजे आता ह्या सीझनला आर्याला काढतील का नाही? मी तुम्हाला सांगतो की आर्याला घराबाहेर काढणार नाही, कारण की बिग महाराष्ट्राची जनता आर्याला आता डोक्यावर घेते, म्हणजे एवढा सपोर्ट करत आहे, कारण की ती निक्की सगळ्यांच्या डोक्याची दही करून टाकले पूर्ण बिग बॉसमध्ये. महाराष्ट्राच्या जनतेला ती निक्कीचा खेळ आवडत नाही, त्यामुळे म्हणजे बिग बॉसनी आर्याला काढलं की बिग बॉसच्या TRPला मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. त्यामुळे बिग बॉस पण ही चूक पुन्हा करणार नाही, कारण की मागच्या सीझनमध्ये लय मोठ्या चुका केल्या, त्यामुळे ह्या सीझनला ते चुका सुधारवतील. आणि आर्याला मला वाटतं की या संपूर्ण सीझनसाठी नॉमिनेशनची शिक्षा देईल, म्हणजे तिला प्रत्येक आठवडा नॉमिनेट असणार ती, अशी मला वाटत आहे. तुम्हाला वाटतं का म्हणजे सांगा की रितेश सर खरंच तिला घराबाहेर काढणार का नाही. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बिग बॉस याच्यावर सबस्क्राईब आणि फॉलो करा नक्की विसरू नका. Thank you so much.